कृपया चैनल को सब्सक्राइब ज़रूर कीजिए।
जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण पाहत आहात न्यूज एनी टाइम. पाहूया महत्त्वाची बातमी. गुरुपौर्णिमे निमित्ताने अडावद पोलीस ठाण्यात अडावद येथील सर्व शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचा सत्कार करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात शिक्षक आणि मुख्याध्यापक उपस्थित होते.
कसं वागायचं हे आमचे जे शिक्षक आहेत, स्पोर्ट्सचे टीचर आहेत, त्यांची काठी बघूनच आम्ही शिकलो. त्यांनी पाहिलं की अरे शांत उभं राहील नाही तर मार खात उभं राहिलं, वर्गात राहिल्यानंतर गडबड करू नका म्हणून शिक्षक आहे त्यांनी पण केलं. म्हणजे ही जी काय मला शिस्त केली, जी लावली, जी आज मी आहे, जो घडलेलो आहे. आता एक मी आपल्या मातीचं मडकं जसं तयार झालंय आणि ते परिपक्व झालेलं आहे, त्याला किती आकार द्या काही होणार नाही. आता मला कोणीही प्रयत्न केला की बुवा याचा आकार बदलायचा प्रयत्न करा, काहीच होणार नाही, फुटून जाईल, मला काय होणार नाही. म्हणून तो आकार जो पहिलेच घडून दिलेला आहे तो एकदम त्यांच्या परीने त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केला आहे. जो आकार झाला आहे, आता मी तसा आहे. माझ्या बाजूनी जेवढं मला प्रयत्न करता आला, जेवढं करता आलं तेवढं मी इकडून, अं, माझी इच्छा होती की माझे जे काही गुरु आहेत जे आहेत त्यांनी मला केलं, मी तिथं त्यांच्यापर्यंत तर काही पोहोचू शकत नाही. पण, अं, आपण सर्व शिक्षक मुख्याध्यापक जे आहेत ते प्रत्येक आता जे मुलं आहेत ते कोणी इंजिनियर होणार आहे, कोणी डॉक्टर होणार आहे, कोणी आहे ते नंतर जाऊन कोणी, अं, परदेशात जाणार आहे, आपल्यापर्यंत पोहोचता येणार नाही. तर जे पण तुमचे विद्यार्थी आहेत ज्यांनी मोठे झाले काय, तर एक, अं, माझ्यातर्फे म्हणजे मी मिडिएटर आहे असं समजा की त्यांच्या मार्फत की त्यांनी तुम्ही जे त्यांना दिलं त्याच्याने जे काय मोठे झाले आहे, मला पण कोणी शिक्षक आहेत त्यांनी आता आता एवढं मोठं बनवलेलं आहे, तर त्यांच्या मार्फत हा फक्त आपला सत्कार होता की एवढं सत्कार होऊन एवढं मोठं नाही आहे. तुम्ही जे काय आम्हाला दिलं ते खूप आहे आमच्यासाठी. तुम्ही जे देता तुमचा जो प्रयत्न आहे तो खूपच मोठा असतो आणि तुम्ही जे देतात सगळ्यांना सारखं देतात, मी मान्य करतो. वर्गामध्ये भरपूर मुलं बसलेले असतात, एक मुलगा एक नंबर येतो, एक मुलगा विषयात नापास होता, याच्यात शिक्षक तर दोघांना सारखं शिकवलं, पण जे काय विद्यार्थी आहे त्याने पण ते गुण घेणं आवश्यक असतं.
माननीय प्रमोद वाघ सर यांनी या ठिकाणी अध्यक्षस्थान स्वीकारलं, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या हाकेला होकार देऊन आपण आलात आणि माझं तोडकं मोडकं का असेना सूत्रसंचालन आपण समजून घेतलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संप.